नांदुरा बुद्रुक येथे एका अतिशय गरीब कुटुंबातील महिला पार्वतीबाई हाळे हिचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस सदर समाजातील लोकांनी अंत्यविधीसाठी जेव्हा स्मशानभूमीसाठी गेले तर त्या ठिकाणी गेले असता काही समाजातील इतर समाजातील लोकांनी ही स्मशानभूमी ही आमची आहे आणि या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करू देणार नाही म्हणून विरोध केला तर त्यावेळेस आम्ही जेव्हा स्वत गावामध्ये जाऊन त्या स्मशानभूमीमध्ये जे काही त्या महिलेचा विधी आहे तो करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं त्यानंतर देखील त्यांचा विरोध कायम होता मग त्यावर तोडगा म्हणून आम्ही शासकीय जागा जी लगत होती त्या स्मशानभूमीच्या बाजूला तर त्या ठिकाणी सदर महिलेचा अंत्यविधी करावा असं त्यांना सांगितलं त्यानंतरसुद्धा जेव्हा त्या समाजातील लोकांनी विरोध केला तेव्हा प्रशासनाला तिथे कठोर भूमिका घ्यावी लागली आणि पोलीस विभागाच्या सहकार्याने आम्ही त्या लोकांवर कारवाई केली त्या लोकांवर कारवाई केल्यानंतरच त्या ठिकाणी अंत्यविधी हा शांततेमध्ये पार पडला तर या प्रकरणामध्ये मला आमच्या तालुक्याचे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत अरविंद सर यांचे तसेच पोलीस निरीक्षक भुसनूर साहेब यांचे देखील सहकार्य मिळालं आणि या प्रकरणामध्ये आम्हाला चंद्रकांत मध्ये त्यानंतर रामचंद्र बडगिरे आणि इतर दोघांवरती गुन्हा दाखल करावा लागेल <सथिता> कोई इधर जरा कहां लागिनना रमेश कहत नीगा ऐ जरा दहा ये जरा उठला चला नीट सांगलास ऐ चला जाऊ दे या कागाडी गाडी बसवतो अरे चले आम्ही मारत गाडी बसवतो नाही चालू कर की चालू कर ini ada lah ini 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 ini